हा,
संतोष बायाचा तुझा तर दुसरा नंबर होता मारायला. तू ये परळीमध्ये ये, चल. तू पहिला कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं? तिथं ये पाहिला तू.
माहिती आहे ना, माहिती आहे ना, येतो ना तिथं. येऊ का कार्यालयात? तिथं येतो.
जरांगे पाटलांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले Gangadhar Kalkute पाटील यांना जीवे मारण्याची धमकी आल्याची ऑडीओ क्लीप आता व्हायरल होतीये. ऑडिओ क्लिपमधील व्यक्ती तू परळीमध्ये ये, धनंजय मुंडेंच्या कार्यालयात ये, संतोष भैयानंतर तुझाच नंबर होता हे बोलताना दिसतोय. समोर आलेल्या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे तेही ऐका.
यारवळीच ठोकतो का नाही बघ धनंजय मुंड्याचं लांबच राहिला.
अरे मला मारशील तू संतोष भैयासारखं, तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच म्हणलोय मी.
आर तुझे तुझा आर तुझा तर दुसरा नंबर होता संतोष बायाचा, तुझा तर दुसरा नंबर होता मारायला.
मलाच मारणार आहे, तुमचा प्लॅनच होता मला मारायचा. हा हो ना, माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना. तू म्हणला ना तुझा
हा, तुझाच नंबर होता, माझा नव्हता.
माझा होता ना, तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती, पण माझाच नंबर होता ना.
मा माझ्या हाताने नाही सुपारी दिलेली.
ठीक आहे, उद्या ये कुठं भेटायचं मला मारायला येतो. हा मी येतो कुठे ते
तू ये परळीमध्ये ये, चल.
परत येतो. हा तू कायला आधी म्हणला इथं वांगी ते इथलं बीड तालुक्यातलं गाव सांगतो.
ये ना, ये ना परळीमध्ये ये, परळीमध्ये डायरेक्ट जगनीचं कार्यालय ये.
खरं नाव सांग, येतो होता का नाही बघ.
पहिला तू तू पहिला कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं?
खरं नाव सांग, मी परत येतो. हा
तिथं ये पहिला तू.
माहिती आहे ना, माहिती आहे ना, येतो ना तिथं. येऊ का कार्यालयात? तिथं येतो. हो एकटाच येतो रे बाबा, एकटाच येणार.
हा, एकटा ये तू, एकटा.
हा
हा ना, एकटा ये उद्या. त्याला किती वाजता किती वाजता येतो किती वाजता येतो?
हो येतो येतो, फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा. हो सकाळी पान चालू ठेवू, रातच्या दारू पिऊन नको हे करू. मी बी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे मी बी.
अरे मी रातचं का असं काय दारू नाही प्या तुझ्यासारखा.
हो तू आपल्याला हे कळत आहे तुझ्या बोलण्यावर, तुझी भाषा वापरून.
हा हा,
आम्हाला दहा शिव्या देऊ अजून, तू पाटलाला देऊ नको फक्त, तुला विनंती आहे.
पाटलाला देऊ नको माझी.
हा जरांगे पाटलाला शिव्या देऊ नको तू, मला ती काय द्यायची.
आमच्या धनंजय मुंड्याला आमचा ज्या निषेध करता तुम्ही आणि आमच्या धनंजय मुंड्याला बदनाम करता काय दैवताला?
जे निषेध करते त्यांचा तुम्ही बी केलाय निषेध, आम्ही काय म्हणलो का?
हा.
दरम्यान ही ऑडिओ क्लिप समोर आल्यानंतर आता गंगाधर काळकुटेंनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आहे. Gangadhar Kalkute नेमकं काय म्हणाले तेही पहा.
व्हायरल झाल्याच्या नंतर, धमकी देणारी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याच्या नंतर तुम्ही पोलीस ठाणे गाठले. कुठलं पोलीस ठाणे आहे आणि काय मागणी करताय तुम्ही आता?
बीड शहरातील शिवाजीनगर या भागातलं हे पोलीस स्टेशन आहे, तिथं मी आलोय. त्याच्या आधी पोलीस अधीक्षक साहेबाला पण बोललोय. माझा काल चॅट व्हायरल केलाय आणि त्याच्यानंतर रात्री मला गंभीर धमकी आली. वीस मिनिटाचा कॉल आहे, तो मी सगळा देणार नाही. आणि बाकी पण रोज सकाळपासून काल इतके कॉल येत आहेत, काल दुपारनंतर तर एका कॉलनंतर एक कॉल, एका कॉलनंतर इतके कॉल येत आहेत आणि काही शिव्या देत आहेत, काही आता आमच्याही लोकांची काळजीपोटी आम्ही सोबत आहे म्हणाले येत आहेत, पण मला कुणाशीच संपर्क साधता येणार नाही. त्यामुळं ते चॅट खरा नाही, डुप्लिकेट आहे.
जोशी,
मला त्यात गोवण्यासाठीचा त्या दिवशीही प्रयत्न झाला होता, मी तुम्हाला सांगितलं, तोही मी आता इथे ती चॅट खोटा आहे म्हणून त्याची तक्रार द्यायला आलो. आणि जी व्हायरल क्लिप झाली त्या क्लिपची सत्यता तपासून त्या क्लिपमध्ये असणारा गुन्हेगार आणि हे कुणी करायला लावले हे तपासून त्या दोन्ही गोष्टीत कारवाई करा हे सांगायला मी आलो.
तुमचं देखील सरपंच देशमुख करू असं तुमचा नंबर होता असं देखील म्हटलंय, काय नेमकं?
हो स मला संतोष भैयानंतर माझाच नंबर होता असं अनेक लोकांनी मी खाजगी ठेवून सांगितलं होतं आणि आता सुद्धा सांगितलं आणि अनेक रेकॉर्डिंगमधून सुद्धा तसंही माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.
पण मला नको होतं काही गोष्टी सा सांगायला, उगाच रोज रोज तेच तेच विषय, त्याच्यामुळं. पण ही इतकी गंभीर रेकॉर्डिंग असल्यामुळं मी तुम्हाला टाकली आणि त्याच्यातून माझा संतोष भैयानंतर तुमचा नंबर होता आणि तुमचाही संतोष देशमुख करू असं गंभीर बोललेलं आहे आणि घाण शिव्या दिल्या.
हो, ठीक आहे. आता काय मागणी करताय बरं नाना, कुठं मागणी करणार आहेत प्रशासनाकडे देखील?
माझ्या जीवाला धोका आहे. मी पोलीस अधीक्षकांना सांगितलंय, साहेबांना सांगितलंय, मी आता इथेही तक्रार देणार आहे. माझ्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर हे जे लोक आहेत कोण धमक्या देणार आहे त्या सगळ्याची ती ज हे असेल, त्या सगळ्याची ती जबाबदारी असेल. माझ्या ज्या धो जीवाला धोका आहे त्याबद्दल प्रशासनानं गंभीरतेनं घ्यावं हे मी विनंती करतो.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनात Gangadhar Kalkute Manoj जरांगेंसोबत नेहमी दिसतात. जरांगेंच्या प्रत्येक मोठ्या निर्णयामध्ये त्यांचा सहभाग असतो. अशा प्रकारे आपल्याला धमक्या येत असल्याचं ते गेले काही दिवस सातत्यानं सांगतायत. आता समोर आलेल्या ऑडिओ क्लिप नंतर कशा प्रकारे या धमकी प्रकरणाचे पडसाद बीडमध्ये उमटतात, या ऑडिओ क्लिप नंतर दोन्ही बाजूंनी कशा प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विनोद झिरेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.